नाताळच्या सुट्ट्यामुळे आपले खाजगी वाहनं घेऊन पर्यटक जे आहे ते पुण्याच्या दिशेने आपल्याला जाताना दिसत आहे. आपण बघत या मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर मोठ्या प्रमाणात जे आहे सकाळी गर्दी होती. मात्र आता जे आहे ते रायगड पोलिसांनी निर्णय घेतला की जे पुण्या व मुंबईवरून जे पुण्याला जाताना जो महामार्ग आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळे तो आता तोही चालू आहे आणि मुंबईहूनच पुण्याला जाणारी दुसरी जी लेंथ आहे त्याच्यावरही ती वाहतूक सोडण्यात आली आहे. त्याच्यामुळे महामार्ग पोलिसांनी एक वेगळी जी आहे शकल लढवली, त्याला कुठेतरी यश आल्यासारखं वाटतं. कारण की आज जे सुट्टी आहे त्याच्यामुळे आपले खाजगी वाहनं घेऊन जे निघालेले पर्यटक आहे त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मात्र दोनही लेन्थवरती वाहतूक सोडल्यामुळे आता कुठेतरी ही वाहतूक जी आहे अर्धा ते एक तासात खुली होईल असं सगळं महामार्ग पोलिसांनी सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.